सैनिकी विद्यालय केसलवाडा वाघ येथे भारतीय स्वातंत्र्याचा 78वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी ध्वजारोहण करून थोर महापुरुष आणि स्वातंत्र्य सेनानी यांच्या प्रतिमांचे पूजन, दीपप्रज्वलन आणि माल्यार्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. अध्यक्षस्थानी माजी आमदार सेवकभाऊ वाघाये, संस्थेच्या अध्यक्षा सरोजताई वाघाये, महिला आणि बालकल्याण सभापती जिल्हा परिषद भंडारा स्वातीताई नरेंद्र वाघाये, सैनिकी विद्यालयाचे मुख्याध्यापक सुधीर कुकडे, तर प्रमुख अतिथी माजी उपसरपंच विजय वाघाये, ताराचंद मेश्राम, सुनील वाघाये, विद्यार्थ्यांचे पालक कैलास वट्टी, गुरुदास कुवे, राजूनसिंह ताडाम, महादेव ताडाम, विक्की सांडेकर, विद्या सांडेकर, आस्या बावणे, पर्यवेक्षक चंद्रशेखर भुसारी, जयंता लाडे, विलास निंबार्ते, सैनिकी निदेशक हरिचंद्र उसेंडी, मार्कंड काबगते, शिक्षक भारती संघटना कार्यवाह विनोद किंदरले प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांनी सैनिकी नाविन्यपूर्ण पथसंचलन, राष्ट्रभक्तीपर गीत सादरीकरण आणि उत्स्फूर्त भाषणांच्या माध्यमातून स्वातंत्र्य चळवळ आणि थोर महापुरुष यांनी केलेल्या कार्याची आठवण करून दिली. हर घर तिरंगा या उपक्रमांतर्गत मॅरेथॉन दौड आणि तिरंगा रॅली घेण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यार्थी मिथिलेश कावडे तर आभार आदित्य बावणे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सांस्कृतिक विभाग प्रमुख प्रेमकुमार हलमारे, दर्याव खंडारे, यशपाल मेश्राम, क्रीडा प्रमुख पुरुषोत्तम कांडगाये, छगन बोपचे, महेश मडावी, सुनील बोरकर, सुनील कडव, संदीप बोरकर, महेश औरासे, खेमराज चेटुले, सचिन तितिरमारे, विलास दिघोरे, विलास राऊत, निलेश वरकडे, मनीराम राऊत आणि शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.